गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्राच्या राजकारणात रोहिणी खडसे या कायमच चर्चेत आहेत. कधी त्यांच्यावर त्यांच्याच पीएची बायको जीवे मारण्याच्या धमक्या देण्याचे आरोप करते, कधी त्या स्वतःच राष्ट्रपतींकडे एक खून माफ करण्याची मागणी करतात, कधी त्यांच्यातलं आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यामधलं वाकयुद्ध रंगतं, तर कधी त्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला गाजराचे हार घालतात, तर कधी महाराष्ट्रातील अंमली पदार्थांच्या विरोधात त्या आवाज उठवतात आणि मग त्यांच्याच पतीला पुण्यात रेव पार्टीत ड्रग्ज सेवन प्रकरणात अटक केली जाते आणि मग माझा कायदा आणि पोलिसांवर विश्वास आहे, योग्य वेळी सगळं समोर येईल असं म्हणत त्या ट्विट करतात. मात्र गेल्या पंधरा वर्षापासून राजकारणात सक्रिय असणाऱ्या, सहकाराच्या क्षेत्रातून काम करत आपल्या बाबांचा वसा घेत राजकारणात आलेल्या रोहिणी खडसेंचा आजवरचा प्रवास कसा राहिलाय ते समजून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. रोहिणी खडसे या महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि आमदार एकनाथ खडसे यांच्या कन्या आहेत. त्यांचा जन्म एक डिसेंबर एकोणीसशे ब्याऐंशी ला झाला. त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलंय. रोहिणी यांनी एल एल बी आणि त्यानंतर एल एल एम केलंय. दोन हजार एकोणीस ला भाजपनं एकनाथ खडसे यांची उमेदवारी नाकारली होती. त्यानंतर पक्षाने उत्तर महाराष्ट्रातील मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघातून रोहिणी खडसेंना तिकीट दिलं. मात्र या निवडणुकीत त्यांचा शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत पाटील यांच्याकडून एक हजार नऊशे एकोणनव्वद मतांनी पराभव झाला. हा पराभव त्यांच्या राजकीय कारकिर्दीतला सगळ्यात मोठा धक्का होता. यानंतर भाजपाच्या स्थानिक लोकांनी आम्हाला मदत केली नाही असं म्हणत एकनाथ खडसे नाराज झाले होते आणि त्यांनी काही दिवसांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि मग पाठोपाठ रोहिणी खडसे यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दोन हजार वीस मध्ये एकनाथ खडसेंनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांच्या या निर्णयाला रोहिणी खडसेंनीही साथ दिली आणि त्या देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झाल्या. हा त्यांच्या राजकीय प्रवासातील महत्त्वाचा दुसरा टप्पा ठरला. तेवीस ऑक्टोबर दोन हजार वीस ला त्यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात सक्रियपणे काम करायला सुरुवात केली. दोन हजार तेवीस ला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी रोहिणी खडसेंना पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षपदी नियुक्त केलं. ही नियुक्ती त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील एक महत्त्वाचा टप्पा ठरली. या जबाबदारीमुळे त्यांना पक्षात अधिक महत्त्वाचं स्थान मिळालं. त्यांनी महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये पक्षाचं काम वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्या राष्ट्रवादी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून गावोगावी पोहोचल्या आणि जनतेशी थेट संवाद साधला. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली त्यावेळी त्यांनी शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं. रोहिणी खडसे यांनी जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी सलग सहा वर्ष काम केलंय. सध्या त्या संत मुक्ताई साखर कारखाना घोडसावगाव इथं संचालक म्हणून कार्यरत आहेत. याशिवाय त्या महाराष्ट्र वस्त्रोद्योग महामंडळाच्या उपाध्यक्ष आणि मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा म्हणूनही काम पाहत आहेत.
दरम्यान त्यांनी महिला सुरक्षेसंदर्भात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंना एक पत्र लिहिलं होतं. जागतिक महिला दिनानिमित्त त्यांनी हे पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये लिहितात की महिलांना स्वसंरक्षणासाठी एक खून माफ करण्याची परवानगी त्यांनी या पत्रातून मागितली होती. त्यांनी देशभरात वाढत्या महिला अत्याचारांवर चिंता व्यक्त केली आणि कठोर कायद्यांच्या अंमलबजावणीतील विलंबावर सरकारवर टीका केली. या पत्रामुळे मोठा वादंग त्यावेळी निर्माण झाला होता. दरम्यान आता रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना पुणे पोलिसांनी रेव्ह पार्टी प्रकरणात अंमली पदार्थांसह रंगेहात पकडलंय. या प्रकरणात मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त केल्याची माहिती आहे. रोहिणी खडसे यांनी यावर सोशल मीडियावर प्रतिक्रिया देताना कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर विश्वास व्यक्त केलाय आणि सत्य लवकरच समोर येईल असं म्हटलंय. या प्रकरणामुळे सोशल मीडियावर त्यांच्यावर टीका झाली. काहींनी त्यांना राजीनामा देण्याची मागणीही केली आहे. दरम्यान हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.